Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरातील एकशे आठ राम भक्तांना अयोध्या दर्शन घडवणाऱ्या त्या तरुणाचा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते सत्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिराची प्राणप्रतिष्ठापना संपन्न झाली. हे मंदिर सर्व राम भक्तांना दर्शनासाठी खुले करण्यात आले. अहमदनगर शहरातील रामभक्त भागवत कुरधने या तरुणाने शहरातील रेल्वे स्टेशन परिसरातील तब्बल एकशे आठ रामभक्तांना स्वखर्चातून अयोध्या येथे दर्शनासाठी नेले. या रामभक्ताचा शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. आयुष्यभर बचतीचा एक एक रुपया जमा केलेल्या या तरुणाने अयोध्या येथे राम मंदिर दर्शनासाठी खर्च केल्याने शहरात सर्वत्र त्याचे कौतुक केले जात आहे. त्याच्या या उपक्रमाने शहरातील सर्व राजकीय पदाधिकाऱ्यांनी त्याचा सत्कार व सन्मान करून सुरू असलेल्या धर्मकार्याचे कौतुक केले.
तब्बल पाचशे वर्षानंतर प्रभू रामचंद्राचं अयोध्येमध्ये विराजमान झालेले आहेत. त्यांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये खरं तर स्थापन झाली आणि त्याचं औचित्य म्हणून खरं तर नगरचे रामभक्त आणि आध्यात्मिक सेवेमध्ये, धार्मिक सेवेमध्ये काम करत असताना भागवतजी कुरधने यांनी जवळपास तब्बल एकशे आठ जणांना स्वखर्चानं एक अयोध्येचं दर्शन, प्रभू रामचंद्राचं दर्शन त्या ठिकाणी घडवून आणलं आणि एक चांगला अनोखा, एक वेगळा प्रेरणादायी उपक्रम त्यांनी नगर शहरामध्ये राबवलेला आहे. की ज्या माध्यमातून आध्यात्मिक सेवेमध्ये काम करत असताना एक ज्या ज्या वेळेला आपण अशा एक देवदर्शनाच्या वाऱ्या करतो तर त्या त्यावेळेला एक चांगला विचार मनामध्ये प्रेरणा घेऊन, ऊर्जा घेऊन काम करत असतात आणि म्हणून अशा कुठेतरी तरुणांना एक चांगल्या प्रकारची ऊर्जा मिळाली पाहिजे, आध्यात्मिक धार्मिक विचार मिळाला पाहिजे. या सर्व कामाकरता त्यांनी एक एवढं एकशे आठ लोकांकरता पुढाकार घेतला आणि स्वखर्चातून ही यात्रा स संपन्न केली आहे. तर मनपूर्वक त्यांचं मी खरं तर अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांनी इथून पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीनं आपलं कार्य, आध्यात्मिक कार्य, धर्माचं कार्य हे सुरू ठेवावं याच्याकरता त्यांना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचं खरं तर या सर्व कार्याचं कौतुक आज शहरभरच नाही तर जिल्ह्याभर वेगवेगळ्या ठिकाणाहून त्यांचं या कार्याचं कौतुक आज आपल्याला होत असताना पाहायला मिळतं. त्यांना मी मनपूर्वक पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी चांगली यात्रा, तरुणांना चांगली प्रेरणादायी यात्रा घडवून आणली, याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.